नमस्कार, जमलेल्या सगळ्या पाहुण्यांचं, मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करते. आज इथे आपण जमलेलो आहोत कुतवळ फूड्स प्रायव्हेट लिमिटेड संचालित माय ऊर्जा रिटेल आउटलेटच्या उद्घाटन समारंभाला. आणि आता सगळ्यांची आतुरता संपली, जिची आपण इतका वेळ वाट पाहत होतो ती अशी अतिशय सुंदर फुलराणी म्हणजेच की प्रियदर्शनी अ, ती इथे आली आहे. हो, एकदा जोरदार टाळ्या.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर आणि माय ऊर्जाच्या आउटलेटचं ओपनिंग करण्यासाठी मी आज डोणजे पायथ्याला आले. तर या निमित्ताने अ, ऊर्जा फॅमिलीशी समोरासमोर भेट झाली आणि खूप खूप आनंद झाला.
काजू रोल खूप दिसला वेबसाईटवर.
स्वीट सगळे.
<laughs> त्याचबरोबर आता फक्त ताक नाही तर फक्त डेअरी प्रॉडक्ट्स नाही, तर आता नवीन त्यांचं सेक्शन उघडलेलं आहे, तो म्हणजे नमकीन अ, आणि स्वीट्स या गोष्टींचा. आणि याची खासियत अशी आहे की ऊर्जाच्या फॅक्टरीमधनं थेट हा माल अ, माय ऊर्जाच्या आउटलेट्समध्ये पोहोचतो. मध्ये काहीच नसल्यामुळे हा याची शुद्धता, याची क्वालिटी याच्यावरती आपण शंका घेऊ शकत नाही. ते अस्सल असणार आहे आणि दर्जेदारच असणार आहे. तर त्यामुळे अ, पुढचे काही दिवस जेव्हा केव्हा तुम्हाला ऊर्जा हे नाव दिसेल, पटकन ती वस्तू घेऊन टाका, आपल्या घरात आणा, ट्राय करा आणि सवयीची करून टाका. <laughs> कारण अ, त्याची हमी ऊर्जा हा ब्रँड देतच आलाय. मागचं तेवीस वर्ष अ, ऊर्जा हा ब्रँड आपल्या अ, दैनंदिन आयुष्यात लागणाऱ्या गोष्टी आपल्याला पुरवत आहे. आता त्यांनी अजून हात पसरवायला सुरुवात केलेली आहे आणि अ, मला वाटतं त्यांच्या त्या पसरणाऱ्या हातांना आधार देण्याचं काम आपलं आहे आणि या निमित्ताने एका मराठी ब्रँडचं पाऊल पुढे पडत आहे याचा अभिमान बाळगून आपण अ, माय ऊर्जाच्या आउटलेटमध्ये खरेदी केलीच पाहिजे असं मला वाटतं. तर नक्की ऊर्जाचे हे नवीन प्रोडक्ट्स ट्राय करा आणि माय ऊर्जाला भेट दिल्यानंतर काय वाटतंय हे त्यांच्या सोशल मीडिया पेजवरती डेफिनेटली कळवा. Thank you.